मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी एकत्र आला होता. अं, काय मागणी प्रशासनाकडे केली, कसा प्रतिसाद मिळतो?
आज आम्ही प्रचंड आनंदित आहोत. त्याचं कारण एवढंच आहे की बंजारा समाजाच्या इतिहासामध्ये Beed जिल्हाधिकारी कार्यालयावर एवढा विराट मोर्चा आमच्या पस्तीस वर्षाच्या सामाजिक चळवळीत सुद्धा आम्ही काढू शकलो नाही. परंतु एस टी आरक्षणाचं हे जे आमच्या पदरात पडली पाहिजे भूमिका घेऊन Beed जिल्ह्यातील बंजारा समाज अचानक खडबडून जागा झाला. वाडी वस्ती तांड्यावरचा बंजारा समाज म्हणजे रात्रभर इतका प्रचंड पाऊस पडला सगळीकडे, त्या पावसाला सुद्धा सामोरे जाऊन आज बंजारा समाज लाखाच्या संख्येने रस्त्यावर आला. या गोष्टीबद्दल मी जिल्ह्यातील बंजारा समाजाचा अतिशय हात जोडून त्यांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, बंजारा समाजाची जमातीची जी मागणी करतोय आरक्षणाची, त्याला प्रचंड अतिशय म्हणजे सिद्ध करणारे पुरावे आहेत आमच्याकडे. एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत बंजारा समाज हा सीपी बेलार प्रांत, आजचा जो विदर्भ आहे आणि निजाम स्टेट आजचा जो मराठवाडा आहे, या दोन्ही प्रांतातील बंजारा समाज तेव्हा म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी आणि स्वतंत्र महाराष्ट्राची निर्मिती होण्यापूर्वीपर्यंत यांना अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळत होतं. दुर्दैवाने, आता ह्याला दुर्दैवच म्हणतो आम्ही, महाराष्ट्रात आम्ही आमचा समाविष्ट झालो आणि आमची व्ही जे अ ही कॅटेगरी देश पातळीवर कुठंच नाही, परंतु या महाराष्ट्र शासनाने आम्हाला व्हीजेचं आरक्षण दिले. आज आम्ही तीन टक्क्यात आहोत. म्हणून आमची सरकारकडे अशी मागणी आहे, केंद्र सरकारकडे अशी मागणी आहे आणि विशेषतः या राज्याचे लोकप्रिय आणि कणखर मुख्यमंत्री तेवढे ते संवेदन संवेदनशील पण आहेत आदरणीय devendra fadnavis साहेब यांच्याकडे आम-, आमची मागणी आहे की महाराष्ट्रातील बंजारा समाज आता आपल्या न्यायिक मागणीसाठी जागरूक झालेला आहे. आज जालन्याला पण मोर्चा निघाला दोन लाखाचा, इथला मोर्चा पोलिसाचा पोलीस प्रशासनाचा रिपोर्ट आहे दीड लाख बंजारा बांधव आज बीडच्या मोर्चात होते. त्याच्यामुळं तुम्ही अधिक ताणू नका. आमची मागणी जर गैरवाजवी असती आणि फार तुम्हाला त्रास होणार आहे, इतर समाज तुमच्या अंगावर धावून जाणार आहे, अशा परिस्थितीत तुम्हा-, तुम्ही डिले करू शकता, परंतु एस टी आरक्षणाच्या मागणीला कोणत्याही समाजाचा विरोध नाही. म्हणून म्हणजे विनाविलंब महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण लागू करावं ही मी अतिशय नम्रपणे महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी बंजारा समाजाच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलाय, आम्ही अतिशय मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
धनंजय मुंडेंनी व्यासपीठावरती भाषणात असं बोलताना म्हणले की बंजारा आणि बंजारा एकच आहे. यावर बाहेर जाताना काही युवकांनी घोषणा दिल्या, तुम्ही जे विधान केलंय ते चुकीचं आहे आणि यामध्ये तुम्ही घुसखोरी करू नका, असं देखील विरोध दर्शवला.
बंजारा आणि बंजारा समाज पूर्णतः वेगळा समाज आहे.
आमच्यात रोटी बेटी व्यवहार होत नाही. आमच्या चाली, रूढी, परंपरा, आमची भौगोलिक परिस्थिती, आमची न्याय पद्धत, आमचे सामाजिक आणि धार्मिक जे आदर्श आहेत हे वेगळे आहेत. ठीक आहे, ते भावनिक होऊन बोलले असतील, परंतु बंजारा आणि बंजारा समाज एकच आहे हे बोलणं म्हणजे संयुक्तिक वाटत नाही.
युवकांनी त्यांना अं, ओरडून सुद्धा निषेध सुद्धा जाताना
आता तरुण प्रचंड जागरूक झालेला आहे. आमच्यासारखे जे सिनियर सिटीजन आहेत, ज्येष्ठ लोक, आमचं तरुण सुद्धा ऐकत नाही. आमच्या पुढे दोन पावलं चालून तरुण आता समाज सामाजिक लढ्याची हे जे पताका त्यांनी खांद्यावर घेतलेली आहे, त्याच्यामुळं तरुणाला जे वाटलं, त्यांच्या मनाला अयोग्य वाटलं म्हणून त्यांनी घोषणाबाजी केली असेल, पण घोषणाबाजी त्यांनी करू नये. मुळातच वंजारा आणि बंजारा हे वेगळे दोन समाज आहेत.
मराठा समन्वयकांनी
आम्ही त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतोय. ज्या ज्या बांधवांनी, ज्या ज्या सामाजिक संघटनांनी बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी पाठिंबा दिलेला आहे, त्या सर्वांचे आम्ही अतिशय मनापासून ऋणी आहोत. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती एकोणीसशे साठ ला झाली आणि एकोणीसशे अठ्ठावन्न च्या दरम्यान म्हणजे ज्यावेळेस वसंतरावजी नाईक साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस S S C, S T आणि ओबीसी हे तीनच कॅटेगरी महाराष्ट्रात होत्या. परंतु डोंगर दरी जंगलात राहणारे जो बंजारा समाज आहे, आजचा मूळ व्हीजे विमुक्त जाती, त्या चौदा जाती आहेत. चित्रकथी आहेत, नंदीबैलवाले आहेत, भामटे आहेत, मसानजोगी आहेत, बंजारा म्हणजे व्हीजेमध्ये बंजारा एकच जात नव्हे तर चौदा जाती आहेत. हे सगळे आमचे बांधव आहेत. मग या गाव कुसाबाहेर राहणाऱ्या बंज त्या विमुक्तांना सुद्धा आरक्षणाचं कवच असावं म्हणून या उदात्त हेतूनी वसंतरावजी नाईक साहेबांच्या प्रयत्नांनी त्यावेळेस बासष्ट त्रेसष्ट ला आरक्षण सुरू झालं. पाप वगैरे म्हणता येत नाही, परंतु ज्यावेळेस त्यांनी ते मागणी मध्ये आम्हाला आरक्षण लागू केले त्याच वेळेस आमच्यावर अन्याय झालेला आहे. मुळात आम्ही एस टी आहोत हे आम्ही प्रत्येक कागदानुसार सिद्ध करू शकतो.